नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. मुंबई शहर पोलीस भरती संदर्भात तीन महत्त्वाचे अपडेट आलेले. एक म्हणजे काय की पोलीस शिपाईची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे, त्यासोबतच त्याची अंतिम प्रतीक्षा यादी पण जाहीर झालेली आहे, त्यासोबतच पोलीस चालक या पदासाठीची अंतिम निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. तर या तीन महत्त्वाचे अपडेट जे आहेत तर ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आहे तर ते कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस साठी जर तुम्ही तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीने आपली बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली, रेकॉर्डेड स्वरूपाचे आजच परचेस करा, सर्व लेक्चर्स तुम्हाला अनलॉक होतील. आणि ही जी फीज दिसते आहे तर या फीजला जे कोणी उमेदवार हा व्हिडिओ पाहत असतील ना त्यांच्यासाठी खास ऑफर असणार आहे. जर तुम्ही याच्यात जी एम टेन नावाचा एक कोड यूज केला ना तर तुम्हाला या प्राइसवर आणखी दहा टक्क्यांपर्यंतची सूट मिळणार आहे. बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तसेच हा नंबर आहे यांना तुम्ही कॉल करू शकता. चला बघूया. सगळ्यात आधी मुंबई शहर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस बघा सहा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे लेटेस्ट ही न्यूज आलेली आहे. बघा न्यूज कशी संबंधित आहे, अंतिम प्रतीक्षा यादी, प्रतीक्षा दिनी. पहिले आपण निवड यादी पाहूया. बघा ही कशी संबंध संबंधीचे मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई पदाची अंतिम निवड यादी म्हणजे काय की त्याचा निकाल लागलेला आहे आणि यावेळी वेटिंगच्या उमेदवारांना पण संधी मिळालेली आहे. इथं खूप चांगली अशी गोष्ट आहे. बघा मुंबई पोलीस शिपाईची अंतरिम निवड यादी उक्त संदर्भान्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर अंतरिम निवड यादी च्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणी घेण्यात आली असून सदर कागदपत्र पडताळणीत अपात्र ठरलेल्या उमेदवारांची निवड रद्द करण्यात आली, ज्यांचे डॉक्युमेंट फेक होते त्यांचे. बघा मुंबई पोलीसची पंचवीसशे बहात्तर रिक्त पदांसाठीच शासनाकडून जे आहे तर ती भरती इथं करण्यात आलेली होती. तर याची याआधी देखील जे आहे तर ती कट ऑफ निवड यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता याचा जो आहे तर तो न्यू कट ऑफ आलेला आहे, तर तो आपण व्यवस्थित पद्धतीने बघून घेऊया. बघा वॅकन्सी पंचवीसशे बहात्तर होत्या. जनरलचा जो कट ऑफ पाहिला जनरल एस चा तर तो किती गेलेला आहे, एकशे सत्तावीस गेलेला आहे. एस टीचा एकशे चोवीस गेलेला आहे, विजेचा एकशे बत्तीस, एन टी बीचा एकशे तीस, एन टी सीचा एकशे बत्तीस, एन टी डीचा एकशे बत्तीस. पुढे एसबीसी, एसबीसीचा किती एकशे सव्वीस, ओबीसीचा एकशे तीस, एससीबीसीचा एकशे एकतीस, ईडब्ल्यू एसचा एकशे तेवीस आणि ओपनचा एकशे चौतीस जो आहे तर तो गेलेला आहे. इथं जर आपण पाहिलं तर कमी कट ऑफ मध्ये आपल्याला काय दिसतं माहितीये का, ईडब्ल्यू एस ही अशी कॅटेगरी आता येते उदयास की ज्याच्यात सगळ्यात कमी कट ऑफ जो आहे तर तो इथं लागलेला आहे. लक्षात घ्या, कमी कट ऑफ लागलेला आहे. इव्हन दो एस सी पेक्षा आणि एस टी पेक्षा कमी कट ऑफ हा ईडब्ल्यू एस चा यावेळी जो आहे तर तो लागलेला आहे. ओपनचा कट ऑफ हा एकशे चौतीस जो आहे तर तो लागलेला आहे. तर एवढे कट ऑफ जे आहेत तर ते लागतात आणि हे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते लक्षात पाहिजे. त्या पद्धतीने बाकी महिलांसाठी काय तर हे कट ऑफ जे आहे तर ते खाली इथं दिलेले आहेत, तुम्ही एकदा नक्की जे आहेत तर ते बघून घेणे. आता पुढं ही नावं दिलेली आहेत की कोणाचं कोणत्या यादीतून जे आहे तर ते सिलेक्शन झालेले, या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत, तर तुम्ही एकदा नक्की या बघून घेणं, तुमचं नाव इथं चेक करून घेणं.
त्याच्यानंतर अशाच पद्धतीने याची Waiting List बनवण्यात आलेली आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये या उमेदवारांचं नाव आहे, जे वरचे उमेदवार जे काही सिलेक्ट नाही करणार, काही नाही करणार, त्यांचं वरती जाणार आहे. पुढे मुंबई शहर पोलीस चालकाची हे आलेली बघा, ही कशाशी संबंधित आहे? मुंबई पोलीस शिपाई Chalak Bharti दोन हजार बावीस तेवीस अंतरिम निवड यादी जी आहे तर ते याची जाहीर करण्यात आलेली आहे. याचे पण कागदपत्र पडताळणी नंतर काहींना म्हणजे याच्या नऊशे सतरा वॅकेन्सी होत्या. मग याच्या प्रत्येकाचा जनरलचा जो कट ऑफ पाहिला, एस सीचा एकशे सत्तावीस, एस टीचा एकशे तेवीस, व्हीजेचा एकशे बत्तीस, एन टी बीचा एकशे तीस, एन टी सीचा एकशे तेहतीस, एन टी डीचा एकशे तेहतीस, एस बी सी एकशे अठ्ठावीस, ओ बी सी एकशे बत्तीस, एस सी बी सी एकशे बत्तीस, ई डब्ल्यू एस एकशे चोवीस. इथं पण ई डब्ल्यू एस ने बाजी मारलेली एकशे चोवीस आहे, फक्त एस टीचाच एकशे तेवीस लागलेला. बाकी जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर हे आहे. आणि ओपनचा कट ऑफ हा एकशे चौतीस जो आहे तर तो इथं गेलेला आहे. तर हे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर रिक्रुटमेंट आपल्याला इथं बघायला मिळते आणि याच्यामध्ये ही अंतिम निवड यादी आहे. तर हे तुम्ही इथून जे आहे तर तुमची नावं इथं बघू शकता. तर ही काही महत्त्वपूर्ण अपडेट जे आहेत तर ते आपण इथं बघितलेले आहेत. आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठीची गणिताचे असेल, गणित बुद्धिमत्तेचे असेल तर हे अनेक व्हिडिओ आहेत. त्यासोबतच बार्टी मार्फत जो फॉर्म आलेला आहे तर त्याचा देखील मागील वर्षाचा कट ऑफ काय होता तर त्याच्या संबंधी हा व्हिडिओ आहे. R R B N T P C दोन हजार पंचवीस ट्वेल्थ लेवलसाठी गणित आणि बुद्धिमत्ताचे किरण सरांचे लेक्चर्स तुम्ही नक्की जे आहेत तर ते बघू शकतात. आणि इग्नाइट अकॅडमीने आता आपले दर्जेदार कोर्सेस विविध स्ट्रीममध्ये सुरू केलेत. तुमच्याही परिवारात जर कोणी शालेय विद्यार्थी असेल तर त्याला आपल्या इग्नाइट पाठशाला उपक्रमाबद्दल तुम्ही नक्की सांगा. स्कॉलरशिपची एक्झाम असेल, पाचवी असेल, आठवी असेल, N M M S, M T S, नवोदयची परीक्षा असते, या परीक्षांविषयी पालकांना माहितीच नसतं, तर त्याच्यासाठीच आपला उपक्रम आहे तो आहे इग्नाइट पाठशाला. तर त्या चॅनलला तुम्ही नक्की जॉईन करा, सबस्क्राईब करा, त्याचे कोर्सेस व्यवस्थित तुम्ही बघू शकता. आणि कुठलाही कोर्स परचेस करताना जी एम टेन नावाचा एक कोड यूज केला तर तुम्हाला फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ मिळू शकतं. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.